SK Enterprises, residential and industrial solar electricity solution, Waaree One with the Sun, authorise Waaree franchisee, one stop solar solution. Waaree One with the Sun, भारताचा नंबर 1 सोलार पॅनल उत्पादन. सोलार खरेदी करा आणि लाईट बिलवर 80% पर्यंत बचत करा. आपल्या सगळ्या सोलार गरजांचं संपूर्ण समाधान. 40% अनुदान निवासी छतावरील सौर ऊर्जेसाठी. सोलार लावण्याचे फायदे मात्र 4-5 वर्षांपर्यंत परत रिटर्न. एकदाच खरेदी करा आणि 25 वर्षांपर्यंत फायदे. सर्वात कमी मेंटेनन्स. वारी एनर्जी देशाची एक सोलार पॅनल उत्पादक कंपनी आहे, जी राष्ट्रीय स्तरावर 260 शहरांमध्ये आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर 68 देशांमध्ये विकसित आहे. पत्ता 284, चराठा रोड, खासकीलवाडा, सावंतवाडी. संपर्क 9405970002 आणि 9405970005.